नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की ऑगस्टची आज 31 तारीख आहे. 3 महिन्याचा मान्सून संपलेला आहे. 2025चा केवळ 25% मान्सून आता शिल्लक आहे. परंतु आनंदाची गोष्ट म्हणजे जून जुलैमध्ये जरी पावसाने ओढ दिली होती तरी देखील ऑगस्टने बऱ्यापैकी भारतामध्ये पाऊसमान दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील बहुतांश पाणी प्रकल्प हे 92 ते 93% भरलेले आहे आणि जवळपास एकूण पाणीसाठा देखील 90च्या दरम्यान आलेला आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी अजूनही मोठ्या पावसाची गरज शेतकऱ्यांना वाटते आहे. मात्र असे भाग दरवर्षी सुटत असतात आणि त्यामुळे थोडी ही समस्या काही भागांमध्ये असते आणि त्यापैकी हे भाग आहेत. काही भागात सातत्याने पाऊस होतोय आणि आमचा पाऊस कधी उघडेल अशी शेतकऱ्यांची तक्रार देखील आहे. परंतु जेव्हा एखाद्या भागावर पावसाचं वळण पडतं त्यानंतर मात्र त्या ठिकाणी सातत्याने त्या वर्षामध्ये पाऊस होतो आणि त्यामुळे असेही काही भाग आपल्याला यावर्षी पण बघायला मिळाले. आता महत्त्वाची बाब म्हणजे सप्टेंबर महिना आणि परतीचा पाऊस याविषयी आपण यापूर्वी 2 व्हिडिओ सादर केलेले आहेत. मी सर्वांचे आभार मानेल कारण दोन्ही व्हिडिओंना अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
महत्त्वाची बाब म्हणजे सप्टेंबर आणि उरलेला मान्सून आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याविषयीचा हा सविस्तर अंदाज आहे. बऱ्याचदा मी असं बघतो की अभ्यासक आणि तज्ज्ञ ही काही भाकीतं व्यक्त करत असतात आणि ती भाकीतं नेहमी खरीच होतात असं नाही. त्यामधले काही टक्के भाकीतं बरोबर होतात तर काही ठिकाणी ते चुकतात देखील. काही व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर असे बघायला मिळतील की मान्सून खूप लांबणार आहे, परतीचा पाऊस खूप लांबणार आहे, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल. यदाकदाचित आमच्याही व्हिडिओमध्ये कधीतरी एखादं वाक्य हे येऊन जातं, परंतु ते एखाद्या मॉडेलसाठी आम्ही वापरलेलं असतं. परंतु ओव्हरऑल जर मला आता या चॅनलच्या माध्यमातून अंदाज द्यायचा झाला तर मी तुम्हाला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगतो की यावर्षी वेळेत मान्सून परत जाणार आहे.
त्यामुळे मी दिलेली तारीख जी आहे 23 तारीख ही महत्त्वाची आहे आणि अगदी 17 तारीख ही सप्टेंबरची निर्धारित तारीख असते. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो आणि साधारणपणे यावर्षी असं दिसतंय की दुसरा आठवड्यातच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतोय. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात त्याचा पल्ला संपूर्ण भारतामधून मागे फिरणार आहे. आपल्याला माहिती आहे की साधारणपणे परतीचा पाऊस याची शेवटची तारीख ही 17 ऑक्टोबर असते. म्हणजे 17 ऑक्टोबर नंतर मान्सूनविषयीची कुठलीही बातमी भारतीय हवामान खात्याकडून प्रसिद्ध होताना दिसणार नाही, तर तो ईशान्य मान्सूनविषयी बोलायला लागणार आहे. त्यामुळे आपल्याला एक बाब नेहमी लक्षात ठेवायची आहे की यावर्षी वेळेत मान्सून परत जाणार आहे आणि झटपट मान्सून परत माघार घेईल. फार मान्सून रमेल असं नाही, मान्सून रमणार आहे तो मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि थोडी दक्षिणी राज्यांमध्ये, आणि या ठिकाणी मग मान्सून आणि ईशान्य मान्सून असा मिश्र स्वरूपाचा पाऊस आपल्याला ऑक्टोबरचे 2 आठवडे सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यामुळे मान्सून वेळेत जाणार आहे आणि मान्सून त्याची टक्केवारी पूर्ण करून जाणार आहे. म्हणजे आपण जो काही अंदाज 103 ते 106% दिलेला आहे या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाची नोंद होणार आहे. आणि शिवाय काही भागात ती अतिरिक्त असेल तर काही भागात ती थोडी जरी कमी असली तरी पाणी साठ्यांचा मी जर एकत्रित विचार केला तर गेल्या वर्षी मला हिंगोली जिल्ह्यामध्ये खूप कमी पाणीसाठा होता, यावर्षी तिथे 100% पाणीसाठा झालेला आहे. नांदेडची तीच परिस्थिती आहे. म्हणजे आता आपण जर बरेच जिल्हे असे बघितले की जे बऱ्याचदा दुष्काळी असतात, परंतु त्या ठिकाणी आपल्याला अतिरिक्त पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली बघायला मिळते. आता फक्त ओरड जी आहे ती नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याची आहे, थोडी जळगावची होती. जळगावचेही काही विभाग जे दक्षिणेचे आहेत त्या ठिकाणी पाऊस कमी असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु उत्तर जळगावमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे, तिथेही शेतकरी पावसाला कंटाळलेले आहे. धुळ्यामध्ये आणि नंदुरबारमध्ये अतिवृष्टीची 5, 4, 5, 6, 7 तारखेला शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणचेही पाण्याचा प्रश्न संपून जाणार आहे. पुन्हा एक 12, 13, 14 तारखेला देखील अतिवृष्टीचं किंवा एका कमी दाबाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मग त्याचाही किती परिणाम होतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु यापुढचे कमी दाब हे आता महाराष्ट्रावरून आणि पुढे पुढे ते दक्षिण भारतावरून, पुढे पुढे ते दक्षिण भारत आणि दक्षिण महाराष्ट्रावरून, पश्चिम महाराष्ट्रावरून जाणार आहे. त्याच्यामुळे जसा जसा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो तसे कमी दाब हे महाराष्ट्रावर टर्न होऊ लागतात आणि हळूहळू ते महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडे सरकत असतात आणि मग शेवटी शेवटी थोडे कर्नाटक आणि मग केरळ असे ते बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात जात असतात. त्याच्यामुळे ही प्रक्रिया आता जवळपास सुरू होणार आहे आणि सप्टेंबर महिना त्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे आता सप्टेंबरचे कमी दाब अधिक महाराष्ट्रावर येतील आणि हळूहळू जसा सप्टेंबरचा उत्तरार्ध सुरू होईल तसा तसा त्याचा प्रभाव दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे आणि मग नंतर तो कर्नाटक केरळकडे सरकेल. त्यामुळे ही प्रक्रिया आता घडणार आहे सप्टेंबरमध्येच. आणि जर तुम्हाला असं कोणी म्हणालं की बा ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस आहे तर मी त्याच्याशी फार सहमत नाही आहे, कारण यावर्षी लानिना नाही आहे. यावर्षी तटस्थ लानिना आणि तटस्थ एलिनोची परिस्थिती आहे आणि या काळात फार ऑक्टोबरमध्ये पाऊस होत नाही. ऑक्टोबरमध्ये पाऊस होणार नाही असं आपलं म्हणणं मुळीच नाही. ऑक्टोबरमध्ये पाऊस होणार आहे, परंतु ऑक्टोबर विषयीचे जे अंदाज आहेत ते बरेच चुकणार आहेत, कारण ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी किंवा तीव्र कमी दाब वादळं तयार होतात, परंतु ते ठराविक भागावरून जात असतात. आणि मी सांगितलं की हे भाग महाराष्ट्राचा दक्षिणी भाग कर्नाटक आणि केरळच्या भागामध्ये असतो, त्यामुळे हे वादळ देखील अगदी राजस्थान गुजरातकडे सरकण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे याही बाबी लक्षात घ्या. त्यामुळे मान्सून वेळेत परतीचा प्रवास करणारे अख्ख्या सप्टेंबरमध्येच मान्सूनचा परतीचा प्रवास होईल. केवळ पहिला आठवडा हा ऑक्टोबरचा थोडा मान्सूनचा परतीचा प्रवास आपल्याला शिल्लक राहिलेला दिसेल, तोही महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये. आणि ऑक्टोबरच्या 10 ते 12 तारखेपर्यंत किंवा 13 तारखेपर्यंतच बहुतांश मान्सूनचा परतीचा प्रवास उरकून जाईल असा माझा अंदाज आहे. त्यामुळे 17 ऑक्टोबर वगैरे तारीख फार दूरची असेल. या काळात काही भागात पाऊस होईल, परंतु मान्सूनचा प्रवास हा आटोपलेला असेल. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या की यावर्षी मान्सून हा तसा जरी महाराष्ट्रात चांगला बरसला असला तरी देखील यापुढचे पाऊस हे धोकादायक आणि थोडे तापदायक असतात, कारण कमी वेळेत जास्त पाऊस काही भागात होत असतो आणि त्याला आपण ढगफुटी असं म्हणतो. त्यामुळे आता यापुढे महाराष्ट्रामध्ये अजूनही सप्टेंबरमध्ये ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीचे पाऊस होणार आहे. आता ह्या तारखा सारख्या मागे पुढे होतील, अंदाज बदलतील, त्यामुळे या अंदाजांना बघण्याकरता शेती माझी प्रयोगशाळाचे व्हिडिओ सकाळ संध्याकाळ बघत चला, जेणेकरून आपल्याला नेमकी या घटनांमध्ये काय घटनाक्रम बदलतोय हे आपल्याला कळणार आहे. आणि त्यामुळे मग आपल्याला एकूणच पाऊसमान कसं बदलतंय ते कळेल. पिकं काढणीच्या वेळेस म्हणजे बऱ्याचदा मूग, उडीद, सोयाबीन काढणीला जेव्हा येतं किंवा मका काढणीसाठी जेव्हा येते तेव्हा नेमकी पाऊस वाढत असतो आणि या दरम्यान आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागते. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचे अंदाज फार महत्त्वाचे असतात पिकं वाचवण्यासाठी. त्यामुळे आपण यापुढे अंदाज सातत्याने बघून आपल्या शेतीचं नियोजन करणं आवश्यक आहे. जे भाग पावसाचे सुटलेले आहेत त्या भागात म्हणजे आता मला पर्जन्य छायेचा प्रदेश असा दिसतोय की ज्या ठिकाणी पाऊस कमी झालेला आहे, परंतु आपण बघितलं की काल किंवा परवा मालेगावच्या पूर्वपट्ट्यामध्ये किंवा अगदी नाशिक पूर्वपट्ट्यामध्ये खूप चांगला पाऊस झालेला आहे. तर असं बऱ्याच ठिकाणी पाऊस होतोय आणि आता येणारे कमी दाब हे पर्जन्य छायेच्या प्रदेशातील पावसाचं जे काही घट आहे ती भरून काढतील, त्यामुळे आपल्याला फार चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे महाराष्ट्रात कोणताही भाग हा पावसाविना राहणार नाही किंवा कमी पावसाचा राहणार नाही. बऱ्याच ठिकाणी असं मला तक्रारी येत आहेत की अजून विहिरींना पाणी नाही, पाझर तलाव भरणं बाकी आहे. हे अतिशय थोडे भाग आहेत, म्हणजे 10% भाग राहिलेले आहेत आणि हे भागसुद्धा बऱ्याच अंशाने कव्हर होतील असा सप्टेंबरचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता फक्त करायची ती अतिवृष्टीची, कारण आता अतिवृष्टीमध्ये पिकं वाचवणं आणि आपल्या जनावरांची, आपल्या मालमत्तेचं काही नुकसान होणार नाही, जीविताला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यायची. सप्टेंबरमधले पाऊस हे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह असतात आणि या काळात विजा पडण्याची भीती जास्त असते, वादळांमुळे झाडं पडण्याची भीती असते. या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपण या महिन्याचा अंदाजावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. आणि यापुढचे पाऊस कशा पद्धतीने अगदी म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडून पाऊस कमी कमी होतो दक्षिण भारताकडे आणि दक्षिण महाराष्ट्राकडे येत असतो आणि त्या पद्धतीची प्रक्रिया सप्टेंबरमध्येच घडणार आहे. त्यामुळे एक मोठा पाऊस आता जो 5, 6, 7ला उत्तर महाराष्ट्राची गरज भागवेल, त्यानंतर 12, 13, 14च्या दरम्यान एक भागवेल आणि नंतर मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांची गरज भागल्यामुळे पुढे पाऊस कमी होत जातील उत्तर महाराष्ट्राकडून किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून. त्यामुळे ती तयारी शेतकऱ्यांनी ठेवावी. व्हॉट्सअप ग्रुपवर फार त्याविषयीचे निगेटिव्ह मेसेज टाकू नयेत अशी मी शेतकऱ्यांना विनंती करेन. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.